हे बघ बाळा, मी तुला काही चित्र दाखवेन. बघ, हे झाड आहे, पण काहीतरी कमी आहे. काय गहाळ आहे बरं? आई, झाडाचं खोडच नाही आहे. वा, अगदी बरोबर. आता हे दुसरे चित्र बघ. हा चेहरा आहे. यात काय कमी आहे? आई, यात डोळेच नाही आहे. शाबास, तू खूप निरीक्षण करतोस. आता शेवटचं बघ. ही गाडी आहे. काय गहाळ आहे यात? चाक नाही आहे. वा, चल आता तू अशी चित्र काढायचं आणि मला विचारायचं. ठीक आहे? हो आई. आता माझी पाळी. आता तू अशी चित्र काढायचं आणि मला विचारायचं.